पोलादपूर तालुक्यातील तुर्भे पंचक्रोशीतील सुपुत्र आणि भारतीय लष्करात दीर्घकाळ सेवा बजावलेले जवान विजय लक्ष्मण गोळे यांचा सेवानिवृत्तीनंतर गावात जल्लोषात आणि सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आलं. जम्मू काश्मीर, दिल्ली, पंजाब, लखनौ, सिक्कीम आणि उरी या संवेदनशील भागात अभिमानानं लष्करी सेवा बजावणारे विजय गोळे यांचा गावकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीनं सत्कार करत त्यांचा गौरव केला. या स्वागत मिरवणुकीची सुरुवात लोहारमाळ नाका येथून झाली. ढोल, ताशा, लेझिम, ताशांच्या गजरात आणि वंदे मातरम, भारत माता की जय अशा देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. ग्रामस्थ, महिला, तरुण आणि लहानग्यांनीही मोठ्या उत्साहात सहभाग घेत मिरवणुकीस भव्य स्वरूप दिलं. गावात दाखल झाल्यावर विजय गोळे यांचा सत्कार विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी शिवसेनेचे दशरथ उतेकर, अनिल भिलारे, माजी सरपंच अनिल पवार, काळभैरव रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांसह जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उत्तरार्ध आयोजित सभेत चंद्रकांत कळंबे यांनी विजय गोळे यांच्या देशसेवेचे गौरवगान करत अशा नायकांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपल्या पंचक्रोशीतील तरुणांनी देखील लष्करात भरती होऊन देशसेवेचे व्रत घ्यावे असे उद्गार काढले. त्यांनी माजी सैनिकांसाठी नामदार भरत गोगावले यांच्या निधीतून उभारण्यात येणाऱ्या सैनिक विश्रांतीगृहाचा उल्लेख करत त्याचे लोकार्पण लवकरच होईल अशी माहिती दिली. स्वतः नायक विजय गोळे यांनीही आपल्या अनुभवातून बोलताना भारतीय लष्करात सेवा देणं ही प्रत्येक तरुणाची अभिमानाची बाब आहे, देशसेवेपेक्षा मोठं कोणतंही कर्तव्य नाही असं सांगत उपस्थितांचं मन जिंकलं. त्यांच्या या भाषणाला टाळ्यांच्या कडकडाटात भरभरून दाद मिळाली. या सोहळ्यामुळे संपूर्ण तुर्भे पंचक्रोशी आणि पोलादपूर परिसरात राष्ट्रभक्तीने भारलेलं वातावरण निर्माण झालं. गावकऱ्यांनी दाखवलेली एकजूट आणि कृतज्ञता ही नव्या पिढीसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणारी आहे. विजय गोळे यांचा हा सन्मान संपूर्ण समाजासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. Kokan News Marathi साठी प्रतिनिधी सिद्धेश पवारसह संपादक संदीप जाबडे, पोलादपूर, रायगड.